नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला लाल रस्स्याची झणझणीत बोंबीलची भाजी कशी बनवायची ते शिकवणार आहे. ह्या भाजीसोबत एक भाकरी नक्कीच जास्त खाणार एवढी ही चवीला भन्नाट लागते. रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुक्या बोंबीलचे मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यांना काही घाण वगैरे असेल तर ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. प्रथम आता भाजीसाठी लागणारं सुकं वाटण तयार करून घेते. त्यासाठी मी पाव कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. लसूण घेतला आहे. लसूण जरा जास्तच घ्यायचा आहे. 1 चमचा जिरे तसेच 2 चमचे धने पावडर देखील घेतलेली आहे आणि 2 चमचे लाल तिखट यात मी घेणार आहे. तसेच 1 चमचा शिमला मिरचीची लाल तिखट देखील मी घेणार आहे. यामुळे भाजीला रंग अतिशय सुरेख येतो. 1 तेजपान मी इथे घेतलेला आहे. आता हे सर्व घटक मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी हे सुकं वाटण व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात. हे सर्व वाटण आता मी भाजी करण्यासाठी वापरणार आहे. गॅस ऑन करून त्यावर मी कढई ठेवून घेतली आहे. तसेच कढईत भाजीसाठी तेल देखील टाकून घेते. तसेच बाजूला दुसरा गॅस ऑन करून भाजीसाठी गरम पाणी देखील ठेवून घेते. घेतलेले सुके बोंबील मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. बोंबील नेहमी धुवूनच वापरायचे आहेत, कारण त्यांच्यावर धूळ बसलेली असते. हे बोंबील आता लालसर होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटात ते सहज तळून होतात. बोंबील अगदी व्यवस्थित तळून झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. आता यात सुकं वाटण टाकून घ्यायचं आहे. सुकं वाटण टाकताना गॅस बंद करून घेतला तरी चालेल किंवा गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. सुकं वाटण फक्त 15-20 सेकंद तेलात परतून घ्यायचं आहे आणि त्यात लगेच गरम पाणी टाकून घ्यायचं आहे.
भाजीची कन्सिस्टन्सी चेक करून तुम्ही कमी जास्त गरम पाणी यात टाकू शकतात. भाजी उकळू लागली आहे. यात मी आता चवीपुरते मीठ टाकून घेते आणि भाजीवर झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण अर्धच झाकायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवर ही भाजी 5 मिनिटं शिजू द्यायची आहे. 5 मिनिटांनंतर मी आता हे भाजीवरचं झाकण काढून घेते. झणझणीत बोंबीलचा लाल रस्सा इथे खाण्यासाठी तयार आहे. पाहूनच तोंडाला पाणी नक्की सुटेल. गॅस बंद करून घेतलेला आहे. ही भाजी मी आता काढून घेते.
हिवाळ्यात थंड वातावरणात गरम गरम भाकरीसोबत ही लाल रश्श्याची बोंबीलची भाजी अगदी मस्त लागते.
सो तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.